सर्व ठाणेकरांना नमस्कार. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिनाच्या महाराष्ट्रातील सर्व तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा. मी आज या व्हिडिओ मार्फत ठाण्यातील जनतेला एक विनंती करू इच्छितो. उद्या संध्याकाळी पाच वाजता आपले ठाण्याचे सुपुत्र समाजसेवक अजय जया, जे गेली दोन वर्ष टोईंग व्हॅनच्या विरोधात एक चळवळ ज्यांनी उभी केलेली आहे, त्या अजय जयांच्या पाठीशी आपण ठाणेकर म्हणून सगळ्यांनी उभं राहणं गरजेचं आहे. कारण का टोईंग व्हॅन ही कायमची ठाण्यातून गोईंग व्हॅन करायची आहे, ही ताकद फक्त ठाणेकरांमध्ये आहे. ज्या ठाणेकरांना टोईंग व्हॅनचा प्रचंड त्रास सहन करायला लागला त्या सर्व ठाणेकरांना आणि ज्यांना भविष्यात त्रास त्रास सहन करायची इच्छा नसेल त्याही ठाणेकरांना माझी विनंती आहे की उद्या टोईंग व्हॅनच्या विरोधात जो काही लॉंग मार्च निघणार आहे त्या लॉंग मार्चला जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा आणि समाजसेवक अजय जयासारख्या एका सर्वसामान्य ठाणेकरांच्या पाठीशी ठाम उभे राहा. टोईंग व्हॅन कायमची गोईंग व्हॅन करा, कारण टोईंग व्हॅन मधला जो मॅन आहे त्या मॅनची जी प्रवृत्ती असते, तो माणूस जो असतो त्या माणसाने जे आतापर्यंत सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांशी वागणूक, वर्तवणूक, महिलांशी वर्तवणूक, गाडी उचलताना केलेल्या त्यांच्या दादागिऱ्या, या सगळ्यांना कुठेतरी आळा बसण्याची गरज असेल तर माझी पुन्हा एकदा ठाणेकरांना विनंती आहे की उद्याच्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त ठाणेकरांनी सामील होऊन या ठाण्यातून कायमस्वरूपी टोईंग व्हॅन ही गोईंग व्हॅन करून तिचं अस्तित्व संपवून टाका. धन्यवाद.